आतापर्यंत नगरसेवक जे आलेत त्यांनी आमिष फक्त दाखवलं.
मत घेतलं की झालं, कोण विचारत पण नाहीत कधी.
महानगरपालिकेला आल्यावर म्हणलं एकाच घराला दोन डाम लावल्यात, सगळीकडे आणून लावा आणि इथं मग आमची मडी पडल्यावर तुम्ही म्हणा हा दुर्घटना झाली, आम्ही एवढं पैसे देतो तुम्हाला.
हम्म.
आमची घरं जी आहेत ती प्रॉपर्टीची करून द्याय पाहिजे.
निवडून आलं की तेवढ्यापुरतं हे करत्यात, परत काय लक्ष देत नाही.
महानगरपालिकेचे बिगुल वाजले, निवडणुका देखील सुरू आहेत.
हम्म.
मग असं कुठलं व्यक्तिमत्व आपल्याला वाटतंय जे विकासाचं नेतृत्व बघता आपण?
विकासाचं नेतृत्व म्हणजे या भागाचा विकासच झालेला नाही.
हम्म असं का वाटतंय आपल्याला?
असं का म्हणजे ड्रेनेज लाईन म्हणा, गटरीची कामं असतील म्हणा, लेडीजसाठी कुठली सोय नाही आहे इथं, पाण्याची समस्या म्हणा, काहीच म्हणजे कुठली आत्तापर्यंत नगरसेवक जे आलेत त्यांनी आमिष फक्त दाखवलं की मुलांना नोकऱ्या लावतो, परत ही प्र म्हणजे प्रॉपर्टी कार्ड वगैरे काढून देतो, ह्याचं काहीच केलेलं नाही.
हम्म हम्म अ,
विकासच काय झालेला नाही भागाचा.
प्रशासक किंवा पूर्वीच्या नगरसेवकांकडे कधी निवेदन दिलं नाही आपण?
भरपूर दिलं पण असं घेतलं, बघितलं आणि साईडला ठेवलं, असं गोष्ट आहे इथं.
हम्म. हा.
बाकी मनावर कुठली गोष्ट घेतलेली नाही आतापर्यंत.
महानगरपालिकेचा काय प्रतिसाद?
महानगरपालिकेचा काय प्रतिसाद, काय गटरी हे स्वच्छता वगैरे असते इथं, त्याबद्दल काही नाही आहे.
हम्म.
एक लेडीज आमच्या भागात आहेत, त्या स्वच्छ चांगलं करतात, त्यांचा काय प्रॉब्लेम नाही. पण बाकीचे जे येतात ते फक्त खराडा मारल्यासारखं करतात, बाकी जातात, एवढाच विषय.
हम्म. मग तुमच्या मते असं कुठलं व्यक्तिमत्व असावं की जे आपल्या सगळ्या समस्या सोडवतील?
असा नगरसेवक असावा की सगळ्यांच्या म्हणजे समस्या सोडवल्या पाहिजेत, भागाचा विकास चांगला झाला पाहिजे, की कुठली आणि सांगायला पाहिजे की बाबा ह्या भागाचे हे काम राहिले, हे आवर्जून केलं पाहिजे, मनापासून केलं पाहिजे.
हम्म.
म्हणजे ज्या जनतेला पण त्यांना त्या जनतेला पण भारी वाटलं पाहिजे की हा नगरसेवक चांगला आहे.
भागातला विकास झालाय का नाही? आणि तो हम्म का असं का वाटतंय?
नाही झाला, झाल्याला नाही. कोण इकडे लक्ष देत नाहीत साहेब.
हम्म.
हा माणूस मेलं तर कोण नगरसेवक कुठं दारात येऊन थांबत नाही.
का हो, तक्रार कधी नोंदवली नाही आपण?
नंदिवले की माहिती असते की सगळं माहिती असते, खरं कोण येत नाहीत, नाहीत येत.
कोणी देत नाही. हा.
काय आपलं गटारी खरेदी करतो म्हणतात, काय म्हणतात, एवढ्या पुरतीच मताला येत्यात.
हम्म.
मत घेतलं की झालं, कोण विचारत पण नाहीत कधी.
हम्म. तुमच्या मते कसं पाहिजे व्यक्तिमत्व उमेदवाराचं त्या?
उमेदवारानं चांगलं राहायचं, चांगलं वागायचं, कामं करायला पाहिजे भागातली.
हम्म. हम्म.
कोणतरी याय पाहिजे चांगला उमेदवार, सारखं सारखं एकालाच म्हणजे नाही.
हम्म.
कोणतरी नव्या रक्ताचा येऊन दे की, गोरगरीब कोणतरी, तो पण खाऊन दे किती दिवस, चान्स मिळू दे त्याला.
हम्म.
हे आमचं म्हणणं आहे. हे मीटर एवढं काढा लाईटचं, पोरं बाळं येत्यात व हे लाईटीचं अडचण आहे इथं जायला यायला.
मीटरचं. हम्म.
मेलं तर जायला बोळातनं वाट नाही, तरी लक्ष नसते कोणाचं. मग काय करूया सांगा.
काय काय आपल्या परिसरातली समस्या आहेत? भागाचा विकास झालाय का नाही आतापर्यंत?
भागाचा विकास काय झालेला नाही. आम्ही दोन तीन वेळा तक्रार करून पण आमच्या घरात लहान लहान मुलं आहेत, किती वेळा सांगितलं हे डाम बघा अर्धवट तुटत आलाय.
हम्म. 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 हम्म.
हा एकाच घराला दोन डाम आहेत.
हम्म.
पावसाळ्यात एवढं पाणी इथं नदी भरल्यावर येतंय, ह्या गटराच्या वर पाणी येतंय. हा आणि सगळी संडास वाहत येते इथं, वर ड्रेनेज फुटला की.
हम्म.
आणि आज जिन्याला करंट येतोय, ह्या जिन्याला करंट येतोय. इथं दोन लहान मुलं आहेत, आमच्या घरात चार लहान मुलं आहेत.
प्रशासक किंवा पूर्वीचे नगरसेवक होते त्यांच्याकडे तक्रार नोंदवली नाही आपण?
आम्ही किती वेळा स्वतः जाऊन सांगितले की बाबा आमच्या घराला दोन दोन डांब आहेत, तुम्ही तो काढून जरा पुढं लावा, काढू शकताय का नाही?
हम्म.
घरात लहान मुलं, आम्ही दहा बारा जण राहतोय, आमची पण काय मतं आठ दहा मतं आमची आहेत स्वतःची. मग पाच वर्षात एकदा आम्ही तुम्हाला फक्त मतच द्यावं काय?
हम्म.
आणि आमच्यात कोणाला कमी जास्त झालं करंट लागून, आम्ही रोज धुण्या भांड्याला जाणार, बरोबर?
हम्म. हम्म.
आमच्याकडे काय कोण नोकरीला नाही काय नाही.
हम्म.
मग ते तरी तुम्ही बघायचं का प्रत्येक पाच वर्षांनी फक्त हातच जोडत येत आहे लाळ गाळत, हा बाकीचं काय नाही.
हम्म.
तुम्ही येणार पाच वर्षानं, द्या द्या म्हणणार, गोड बोलणार, आम्ही देणार, आणि आम्ही परत धुण्या भांड्याला आहे तसं जाणार, हात पाय चढूस तर आमचं काय फायदा आहे मग तुम्हाला देऊन?
हम्म.
त्यापेक्षा येऊच नका ना मागायला.
हम्म.
तुम्हाला कोण देते तिकडं जावा, इकडं काही येऊ नका.
हम्म.
आमचं कोण ना मीटरचं ही सगळं व्हिडिओ घ्या. ही ही एवढ्या गल्लीत तुम्ही ही बसवले, तुम्हाला इकडं रस्त्याकडे जागा नाही तुम्हाला बसवायला.
हम्म. महानगरपालिकेने काय प्रतिसाद दिला नाही आपल्याला याविषयी?
किती वेळा सांगितलं बा महानगरपालिकेला आल्यावर म्हणलं एकाच घराला दोन डांब लावल्यात, सगळीकडचं आणून लावा आणि इथं मग आमची मडी पडल्यावर तुम्ही म्हणा हा दुर्घटना झाली, आम्ही एवढं पैसे देतो तुम्हाला.
हम्म. हम्म. हम्म.
माणूस मेल्यावर पैसे घेऊन काय चाटायचे आमचं?
हम्म.
हा आम्हीच करतो धरतायत. हा तुम्ही मुलं बघा आमची किवडे तिकडे रे शनक, ही मुलांचा व्हिडिओ घ्या, याचं याचं घ्या, ह्याच्यापेक्षा अजून बारकी आहे ती. एकाच घराला इथं पेटी बसवली, तिथे पेटी बसवली, जायचं कसं?
मग माऊली,
मेलेलं माणूस बाहेर उचलून आणायचं कसं?
ठीक आहे माऊली, मग तुमच्या मते कुठलं असं म्हणजे अं, व्यक्तिमत्व कसं पाहिजे नेत्याचं, जे तुमची सगळी समस्या सोडवून देईल, मदत करेल आपल्याला?
धडाडीचा युवा नेता पाहिजे.
भागातला विकास झालाय का नाही आपल्या? हम्म.
भागातला विकास म्हणजे सोयी आहेत पण त्या व्यवस्थित रेग्युलर काय नाही आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे एकतर कचऱ्याचा प्रश्न आहे.
हम्म.
कोंडाळा अगोदर होता पण तो काढला, पण आता कसं झालंय, लोकसंख्या वाढल्यामुळे कचऱ्याचं प्रमाण वाढलंय, कचरा कुठं पण टाकला जातोय.
हम्म. हम्म. हम्म.
ते झालं कचऱ्याचं.
हम्म.
दोन नंबरला आमची घरं जी आहेत ती प्रॉपर्टीची करून द्याय पाहिजे.
हम्म.
ह्या खूप वर्षापासूनचा प्रश्न आहे आणि तो अजून कुणीच सोडवला नाही कुठल्याच नगरसेवकानं.
आपण कधी प्रस्ताव घेऊन गेला नाही त्यांच्याकडे मदतीला?
हो, आमच्या घेतलेला प्रस्ताव घेऊन गेलते.
हम्म. कुणी घेतलेले, कुणाकडे?
माप आमच्या भागातली जी मोठमोठी जी आहेत ना मंडळी त्यांनी घेतलेलं, पण त्याचं काय अजूनपर्यंत काम झालं नाही.
हम्म. हम्म.
ते एक किंवा योजना ज्या आहेत शासनाच्या, प्रधानमंत्री घरकुल योजना वगैरे किंवा कुठल्या पण अशा, त्या आमच्यापर्यंत येत नाहीत.
हम्म. तरी तुमच्या मते एक मतदार म्हणून व्यक्तिमत्व नेतृत्व कसं असलं पाहिजे आता?
आम्ही काय म्हणतोय, नगरसेवक कोण पण येऊ दे, फक्त जनतेचे त्यांनी हे करायला पाहिजे, प्रश्न सोडवाय पाहिजे, म्हणजे जनता त्यांना पाठिंबा देईल.
हम्म. घेतो पण
पाणी येत नाही काय, या प- एक तास तास दोन तास पाणी येते, पाणी अजिबात येत नाही. ड्रेनेजची बोंब आहे, गटराला तरी या काय सांगायलाच नको, कचरा उठाव नाही काय. पाठीमागे जर आणि तुम्ही गेला असा तर लय बरं होईल. काय बसायला जागा नाही काय नाही.
यापूर्वीच्या नगरसेवकाकडे कधी तक्रार नोंदवली नाही आपण मग?
आता काय नगरसेवकला निवडून आलं की तेवढ्यापुरतं हे करत्यात, परत काय लक्ष देत नाहीत. आता हे गटराची श हे व्यवस्था करायला पाहिजे. परत हे ड्रेनेजचं बघा, हे काय सांगायसारखं नको. चेंबर तिथंच आहे, परत पाण्याची लाईन तिथंच आहे, जुनं कनेक्शन, आणि पाणी आता येत नाही जास्त.
हम्म.
गटराला तरी काय पाणी नाही आणि कचरा उठावा त्याने व्यवस्थित व्हायला पाहिजे.